नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे लाहीव बाजारभाव तर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब कराची बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजारभाव बघायला मिळतील चला उत्तर मंगळ आपल्या कडे शकेंद्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार सातशे पंच्याण्णव रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे आपल्याकडे दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे पंधरा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शेतकऱ्यांनो आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे पंचेचाळीस सरासरी दर आहे सात हजार सातशे पंच्याऐंशी रेंटच कापसाला सहा हजार चारशे ऐंशी ते सात हजार सहाशे चार पाच रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे शुकेंद्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नाही नसाल ना चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद